नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आत्तापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे तेरा हजार सहाशे छप्पन्न क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला अकराशे, जास्तीत जास्त सोळाशे, सर्वसाधारण तेराशे पन्नास. पुढील बाजार समिती सोलापूर येथे लाल कांद्याच्या वकाली पंचवीस हजार नऊशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला शंभर, जास्तीत जास्त एकोणावीसशे, सर्वसाधारण अकराशे रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव येथे लाल कांद्याच्या वकाली तीन हजार तीनशे चार क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला सहाशे, जास्तीत जास्त सतराशे बावन्न, सर्वसाधारण चौदाशे दहा रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे लाल कांद्याच्या वकाली तीन हजार शंभर क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला सातशे, जास्तीत जास्त सोळाशे वीस, सर्वसाधारण भाव मिळाला पंधराशे रुपये. पुढील बाजार समिती सटाणा येथे लाल कांद्याच्या वकाली सहा हजार सहाशे ऐंशी क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला दोनशे, जास्तीत जास्त पंधराशे पंधरा, सर्वसाधारण भाव मिळाला तेराशे पंचवीस. पुढील बाजार समिती कोपरगाव येथे लाल कांद्याच्या वकाली एक हजार पाचशे क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला पाचशे, जास्तीत जास्त सोळाशे, सर्वसाधारण चौदाशे पन्नास. पुढील बाजार समिती पुणे येथे लोकल कांद्याच्या वकाली तेवीस हजार तीनशे ऐंशी क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला सहाशे, जास्तीत जास्त अठराशे, सर्वसाधारण भाव मिळाला बाराशे. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे पोळ कांद्याच्या वकाली पाच हजार क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला तीनशे, जास्तीत जास्त सतराशे तीस, सर्वसाधारण भाव मिळाला पंधराशे रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव येथे उन्हाळ कांद्याच्या वकाली नऊ हजार चारशे सोळा क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला सातशे, जास्तीत जास्त सोळाशे एकावन्न, सर्वसाधारण भाव मिळाला चौदाशे एकावन्न. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे उन्हाळ कांद्याच्या वकाली सात हजार पाचशे क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला सातशे, जास्तीत जास्त सोळाशे ऐंशी, सर्वसाधारण पंधराशे रुपये. पुढील बाजार समिती चांदवड येथे उन्हाळ कांद्याच्या वकाली तीन हजार पाचशे पाच क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला पाचशे बासष्ट, जास्तीत जास्त सतराशे, सर्वसाधारण भाव मिळाला चौदाशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती कोपरगाव येथे लाल उन्हाळ कांद्याच्या वकाली तीन हजार दोनशे चाळीस क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला अकराशे, जास्तीत जास्त पंधराशे नव्वद, सर्वसाधारण चौदाशे एक रुपया. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळ कांद्याच्या वकाली पाच हजार क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला तीनशे, जास्तीत जास्त भाव मिळाला सोळाशे ऐंशी, सर्वसाधारण भाव मिळाला चौदाशे पन्नास. असे होते आत्तापर्यंत आलेले कांदा बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान. धन्यवाद.